सोमवार 9 डिसेंबरच्या रात्री मुंबईतील कुर्ला इथे भरधाव बेस्ट बसनं अनेक वाहनं आणि माणसांना चिरडलं. कुर्ला पश्चिमेकडील SG Barve रोडवर हा अपघात झाला. या अपघातात 7 जणांचा मृत्यू झाला असून 40 ते 50 जण जखमी झाले. या अपघातानंतर बस चालक संजय मोरेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. संजय मोरे दारूच्या नशेत होता, त्याला मोठी बस चालवण्याचा अनुभव नव्हता असे अनेक आरोप करण्यात आले. तर बेस्ट प्रशासनाच्या कारभारावरही ताशेरे ओढण्यात आले. संजय मोरेनं आपल्या चौकशीत पोलिसांना अपघाताबाबत माहिती दिली तर त्याच्या घरच्यांनीही त्याच्यावर होणारे सगळे आरोप खोडून काढले. दरम्यान अपघाताच्या कारणाबाबत वेगवेगळ्या थिअरी समोर येत आहेत. तर या अपघातानंतर अपघातातील मृतांबाबत काही भावनिक बातम्याही समोर आल्या आहेत. मृतांच्या अंगावरचे दागिने चोरण्याची निंदनीय घटनाही समोर आली आहे. कुर्ला बस अपघातानंतर काय काय झालं, संजय मोरेच्या चौकशीत नक्की काय समोर आलं आणि त्याला कोणती शिक्षा होऊ शकते, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सोमवारी रात्री 10च्या सुमारास कुर्ला स्टेशन पश्चिमेकडून अंधेरीकडे जाणाऱ्या 332 नंबरच्या इलेक्ट्रिक बेस बसचा भीषण अपघात झाला. कुर्ल्यातील SG Barve रोडवर ही भरधाव वेगानं धावणारी बस रस्त्यात येईल त्याला चिरडत पुढे गेली. 300 मीटरच्या अंतरात जवळपास 30 ते 40 वाहनं या बस खाली चिरडली गेली. यामध्ये 7 जणांचा मृत्यू झाला तर 50 जण जखमी झाल्याची माहिती देण्यात आली. या घटनेचं CCTV फुटेजही समोर आलं. या अपघातानंतर बसचा चालक संजय मोरेला संतप्त नागरिकांनी मारहाण केली. संजय मोरे दारूच्या नशेत असल्याचा आरोप काही प्रत्यक्षदर्शींकडून करण्यात आला. जमावाकडून संजय मोरेला मारहाण होत असताना स्थानिक नागरिक आसिफ हुसेन आणि पोलीस उपनिरीक्षक प्रशांत चव्हाण यांनी त्याला जमावाच्या तावडीतून सोडवल्याचं सांगण्यात आलं. अपघातानंतर चालक संजय मोरे ढसाढसा रडत होता. दरम्यान बसचे ब्रेक फेल झाल्यामुळं संजयचा ताबा सुटला आणि त्यामुळं हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती देण्यात आली. पण चालक संजय मोरेला मोठी बस चालवायचा कोणताही अनुभव नव्हता. कोविड काळात कंत्राटी पद्धतीनं तो बेस्टमध्ये कामावर रुजू झाला होता. तो 1 डिसेंबरपासून इलेक्ट्रिक बस चालवायला लागला होता. याआधी तो मिनी बस आणि बेस्टच्या जुन्या बस चालवत असल्यामुळं अचानक त्याच्या हातात पॉवर स्टेअरिंग असलेली बस आल्यामुळं त्याच्याकडून हा अपघात झाल्याचं सांगितलं गेलं. तर त्याला इलेक्ट्रिक बस चालवण्यासाठी 10 दिवसांचं ट्रेनिंग देण्यात आल्याची माहिती देण्यात आली. दरम्यान पोलिसांच्या ताब्यात असलेल्या संजय मोरेनं आपल्या चौकशीत काही धक्कादायक खुलासे केलेत. माझ्या ट्रेनिंगचा कालावधी 3 दिवसांचा होता. त्यापैकी पहिले 2 दिवस मला कॉम्प्युटरवर इलेक्ट्रिक बसच्या मेकॅनिझमची माहिती देण्यात आली. त्यानंतर मला फक्त एकच दिवस इलेक्ट्रिक बस चालवण्याचं ट्रेनिंग देण्यात आल्याचं संजय मोरेनं सांगितलं. अपघाताच्या दिवशी बस कशी अनियंत्रित झाली ह्याची मला माहिती नाही. मी गेल्या 30 वर्षांपासून बस चालवतोय. या काळात माझ्याबाबत कोणीही तक्रार केली नाही. कोणताही अपघात माझ्या हातून झालेला नाही असंही मोरेनं आपल्या चौकशीत कबूल केलं. दरम्यान संजयने अपघात झाला त्यावेळी क्लच समजून चुकून ॲक्सेलरेटरवर पाय दिल्यामुळं बस थांबण्याऐवजी तिचा वेग वाढला अशी धक्कादायक माहिती देखील तपासात उघड झाली. पोलीस याच दिशेनं तपास करत असल्याचं सांगण्यात येत आहे.
संजय मोरेला 21 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून त्याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 105, 110, 118(1), 118(2), 324(5) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्यासोबतच त्यांना शस्त्र म्हणून बसचा वापर केला का या अँगलनंही पोलीस तपास करतायत. सदोष मनुष्यवधाच्या आरोपाखाली संजय मोरेला 5 ते 10 वर्षांची शिक्षा होऊ शकते असं सांगितलं जात आहे. पण इतर आरोप सिद्ध झाले तर त्याच्या शिक्षेत वाढ होण्याची शक्यताही वर्तवली जाते. तसंच बस चालवताना संजय मोरे दारूच्या नशेत नसल्याचं त्याच्या वैद्यकीय अहवालातून समोर आलंय. पोलिसांनी बेस्ट प्रशासन आणि RTO कडून इलेक्ट्रिक बसबाबत अहवाल मागवला. प्राथमिक तपासणीत RTO आणि बेस्ट प्रशासनानं इलेक्ट्रिक बसमध्ये कोणताही तांत्रिक बिघाड आढळून आला नसल्याचं सांगितलं होतं. जर बसमध्ये तांत्रिक बिघाड असता तर बस जागीच थांबली असती अशी माहिती बसच्या कंपनीच्या तज्ज्ञांकडून देण्यात आली होती. त्यामुळे आता नेमकी चूक कोणाची या प्रश्नाचं उत्तर अजून मिळालेलं नाही. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी वाहतूक विभागाच्या मुख्य व्यवस्थापकांच्या अध्यक्षतेखाली समितीही गठीत करण्यात आली आहे. संजय मोरेचे वकील समाधान सुलाने यांनी बुधवारी कोर्टात युक्तिवाद केला. संजय मोरेला गाडीमध्ये अचानक स्पार्क झाल्याचं दिसलं. त्यानंतर त्यानं गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र गाडी थांबण्याऐवजी पुढे गेली. इलेक्ट्रिक बसमध्ये आग लागते या संदर्भात व्हिडिओ यूट्यूबवर दिसतात, त्यामुळं या बसमध्येही असं काही झाल्याची शक्यता नाकारता येणार नाही असा युक्तिवाद न्यायालयात सुलाने यांच्याकडून करण्यात आलाय. तसंच या संदर्भात पोलिसांनी पारदर्शक राहून काम करावं. बेस्ट प्रशासन आणि या बसच्या कंपनीला आरोपी का मानलं जात नाहीये याचा विचार करण्याची गरज असल्याचंही सुलाने म्हणाले. दरम्यान मोरेच्या पत्नी आणि मुलांनाही त्याच्यावरचे आरोप फेटाळून लावलेत. माझा नवरा दारू कधीच घेणार नाही, कधीही ते मान वर करूनही बोलले नाहीत. आज माझ्या लग्नाला 23 वर्ष झाली, पण अजूनपर्यंत कधीही अपघात झाला नव्हता. माझा नवरा संजय मोरे निर्दोष आहे. जी घटना झाली ते चुकून झालंय, त्यात काय करणार? तुमच्या गाड्या व्यवस्थित नाही, बसचा काहीतरी दोष असावा, माझ्या नवऱ्याची काहीही चूक नाही असं संजय मोरे यांच्या पत्नीनं सांगितलं. तर त्यांच्याकडं 1989 पासून गाडी चालवण्याचा परवाना आहे. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून कोरोनाच्या लॉकडाऊन नंतर माझे बाबा बेस्टमध्ये कंत्राटी कामगार म्हणून काम करतायत. गेल्या 35 वर्षांपासून पाहतोय ते गाडी चालवतायत, त्यामुळं बसमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड असावा असं मोरेच्या मुलानं सांगितलं. या अपघातानंतर बसच्या आतील CCTV फुटेजही समोर आलंय. अपघातावेळी बसच्या आतील प्रवाशांच्या होणाऱ्या हालचालीवरून बस किती वेगात होती याचा अंदाज लावता येतो. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली होती. तसंच जखमींच्या उपचारांचा खर्च मुंबई महापालिका आणि बेस्टच्या माध्यमातून करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार बेस्ट उपक्रमाकडून मृतांच्या नातेवाईकांना 2 लाखांची आर्थिक मदत तर जखमींच्या उपचाराचा खर्च महापालिका आणि बेस्टच्या माध्यमातून होणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. या अपघातानंतर मृतांच्या नातेवाईकांकडून शोक व्यक्त केला जातोय. या अपघातात मृत्यू झालेल्या 20 वर्षीय आफरीन शहाच्या वडिलांनी टाहो फोडत मुलीच्या मृत्यूबद्दल दुःख व्यक्त केलं. 9 डिसेंबरला आफरीनच्या नवीन नोकरीचा पहिला दिवस होता.
कामावरून घरी परत जाताना ती अपघाताच्या ठिकाणी रिक्षेची वाट बघत होती. त्यावेळी माझं आणि तिचं फोनवर बोलणं झालं. तेच आमचं शेवटचं बोलणं होतं. त्यानंतर मला तिच्या मृत्यूची माहिती मिळाली असं आफरीनच्या वडिलांनी सांगितलंय. या अपघातात शिवम कश्यप या 18 वर्षीय तरुणाचाही मृत्यू झाला. अपघाताच्या ठिकाणी शिवमच्या वडिलांचे कपड्यांचं दुकान होतं. कॉलेज सुटल्यानंतर शिवम वडिलांना दुकानात मदत करण्यासाठी यायचा. सोमवारी रात्री त्याला भूक लागल्यानं तो नाश्ता करण्यासाठी बाहेर गेला आणि त्याचवेळी बस अपघातात त्याचा मृत्यू झाला. शिवमचे वडील अपघातानंतर इतरांना मदत करत असताना त्यांना आपला मुलगाही पडल्याचं दिसलं, पण रुग्णालयात नेईपर्यंत शिवमचा मृत्यू झाला होता. या अपघातात मृत्यू झालेल्या कनिस फातिमा अन्सारी यांच्या घरी त्यांच्या मुलाचं लग्न होतं. अपघात झाला तिथून जवळच असणाऱ्या देसाई हॉस्पिटलमध्ये त्या काम करायच्या. सोमवारी कामावर जाताना या बसची त्यांना धडक बसली, ज्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. आपल्या मुलाचं लग्न पाहण्याआधीच फातिमांना आपला जीव गमवावा लागला. फातिमांचा मुलगा आबिद यानं आपल्या आईच्या मृत्यूबद्दल दुःख व्यक्त करतानाच प्रशासनाकडे कारवाई करण्याची मागणी केली आहे. आम्हाला 5 लाख रुपये नकोत, पण योग्य ती कारवाई करा. इथे पालिका कार्यालय, पोलीस चौकी असताना इथे अनधिकृत फेरीवाले बसतात, तरी कारवाई होत नाही. मृतदेह नेण्यासाठीही आमच्याकडे पैसे मागितले जात आहेत, अशी तक्रार आबिदकडून करण्यात आली. सोमवारी कामावरून घरी परतणाऱ्या 20 वर्षांच्या अनम शेखलाही या अपघातात प्राण गमवावे लागले. तिनं रेल्वे स्टेशनवर रिक्षा मिळत नाही म्हणून वडिलांना फोन करून आपल्याला घेऊन जाण्यासाठी बोलावलं. त्यांच्यासोबत घरी जात असताना या अपघातात अनमचा मृत्यू झाला. तर तिचे वडील ह्या अपघातात गंभीर जखमी झाले. त्यांना अजूनही त्यांची मुलगी या जगात नाही याची कल्पनाही नाही. त्यांची प्रकृती सुद्धा गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. या अपघातात कुणी आपली आई गमावली तर कुणाला आपल्या तरुण मुलांच्या मृत्यूचं दुःख आहे. पण एकीकडे हे सगळं असतानाच एक धक्कादायक आणि निंदनीय घटनाही या अपघातानंतर घडली. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओत अपघातात एक महिला रस्त्यावर मृतावस्थेत पडलेली दिसते. त्याचवेळी हेल्मेट घातलेल्या एका व्यक्तीनं त्या मृत महिलेच्या हातातील सोन्याच्या बांगड्या चोरल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. हात में गोल्ड है असं म्हणत ती व्यक्ती चोरी करत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. या व्हिडिओमुळं सोशल मीडियावर एकच संतापाची लाट उसळली. त्या चोराला पकडण्याची विनंतीही लोकांकडून करण्यात आली. एकंदरीतच सोमवारी कुर्ल्यात बेस्ट बसच्या झालेल्या अपघातानंतर जखमींच्या मृतांच्या अनेक बातम्या समोर येत आहेत. तर चालक संजय मोरेच्या घरच्यांकडून मोरे निर्दोष असल्याचा दावा केला जातोय. दरम्यान ह्या अपघाताची चौकशी करणाऱ्या समितीचा अहवाल काय येणार, पोलिसांच्या तपासात अजून कोणती माहिती समोर येणार, यावरून हा अपघात नक्की कसा झाला ते समजू शकणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.